कडेगाव बस स्टँड चौकात उद्या होणार निषेध मोर्चा. पलूस कडेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख व राष्ट्रवादी पदाधिकारी तसेच पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे यांनी याबाबतचे निवेदन प्रभारी प्रांताधिकारी उपविभाग कडेगाव, राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूर तसेच कडेगाव पोलीस ठाण्यात दिले आहे. सदर निवेदनात कराड ते विजापूर महामार्गामधील सर्व अपूर्ण कामे पूर्ण करावीत व तोपर्यंत येवलेवाडी येथील टोलनाका सुरू करू नये असे म्हटले आहे. अपूर्ण कामे अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा पूर्ण झाली नाहीत, केवळ आश्वासने दिली गेली. यासाठी उद्या शुक्रवारी दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी निषेधार्थ मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. कराड कडेगाव महामार्गातील राहिलेली जाचक स्पीड ब्रेकरची उंची कमी करावी, सुरली घाटाचे काम चौपदरी होण्यासाठी प्रस्ताव मंजूर करावा, नागज व रेणावी घाटातील रस्ता रुंदीकरण करणे व धोकादायक वळणे काढून टाकावीत तसेच रस्ता पूर्ण करणे, महामार्गाकडेला तोडलेले झाडे लावणे, कडेगाव शहरातील अपूर्ण नाले रस्त्यांच्या दोन्ही बाजूला पूर्ण करणे यासह अनेक कामे पूर्ण होण्यासाठी निषेधार्थ मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी जीवन करकटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संघटक विशाल जाधव, किरण कुराडे, आसिफ इनामदार, सुरेश रासकर व पाणी संघर्ष समितीचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुहागर विजापूर महामार्गाची अपूर्ण कामे पूर्ण होण्यासाठी आणि केंद्र शासनाला आणि राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर यांना जाग येण्यासाठी आम्ही येत्या शुक्रवारी निषेधार्थ या रस्त्याच्या कामाच्या निषेधार्थ शुक्रवारी निषेधार्थ मोर्चा आम्ही ह्याच चौकात इथंच आम्ही ठेवलेला आहे. सुरली घाटातील स्पीड ब्रेकर या सुरली घाटातील चार पदरी रस्त्याचं काम होण्याबाबत प्रस्ताव मंजूर करण्याबाबत तसेच या कराड ते कडेगाव या महामार्गामधील जाचक स्पीड ब्रेकरची संख्या उंची कमी व्हावी, तसेच झाडे लावणे, हायवेकडेला झाडे झाडे लावणे, नागज घाट रेणावी घाट हा पूर्ण करणे, तसेच त्या रस्त्याचे रुंदीकरण करणे, वेडी वाडे वाकडे वळणे काढून टाकणे.
गेली सहा महिने झाले या रस्त्याच्या कामाच्या संदर्भात आम्ही पाणी संघर्ष समिती होते समितीच्या वतीनं आदरणीय D S D S Bapu Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी आंदोलन करत आहोत. आंदोलन करून शासनाला जाग येण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहोत, पण शासनाला या गेंड्याच्या कातडीच्या शासनाला अजिबात जाग येत नाही. गेल्या महिन्यातच आम्ही या गटाराचं काम अपूर्ण असून या गटाराचं सर्व कडेगावचं पाणी महात्मा गांधी विद्यालयात जात आहे. त्या संदर्भात आम्ही त्या गटाराच्या घाण पाण्यात उतरून आंदोलन केलं होतं. त्यावेळी प्रशासन आले होतं, तिथं सर्व या रस्त्याचे अधिकारी होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, बापू आम्ही पंधरा दिवसात सर्व काम पूर्ण करतो.
त्या पद्धतीनं त्यांनी शब्द पाळलेला नाही, काम पूर्ण केलेलं नाही, रस्त्याचं अपूर्ण काम तसंच आहे, चौपदरीकरण काम झालेलं नाही, रस्त्याकडेची झाडे लावण्याचं काम झालेलं नाही, गटाराचं पाणी आत शाळेत गेलेलं आहे ते शाळेत काम पूर्ण झालेलं नाही. त्या त्यांच्या निषेधात पुन्हा एकदा आम्ही ह्या चौकामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन डी एस बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत. तोपर्यंत जर काम झालं तर आम्ही आम्ही आंदोलन थांबवू, नाहीतर उग्र प्रकारचं आंदोलन करून शासनाला जशी जाग येईल अशा प्रकारचं आंदोलन करून त्यांनी ताबडतोब आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी ही विनंती आहे.
गुहागर विजापूर एक्सप्रेस हायवे एकशे सहासष्ट ई या या रस्त्याच्या अनेक प्रश्नाबाबत गेली साडेचार पाच वर्ष सतत निवेदन आंदोलन देऊन सुद्धा एक्सप्रेस हायवेचे प्रशासकीय अधिकारी याबाबत ठोस पावलं न उचलता रस्त्यामधील अनेक प्रश्न, उदा म्हणजे सुरली घाटाचा चौपदरीकरण असेल का विडीवाकडी वळणे असतील किंवा कडेगाव ते कराड स्पीड ब्रेकर असतील, त्याचप्रमाणे नागज घाट, रेवणनाथ घाट यासह वृक्षारोपण असेल किंवा अनेक प्रश्न असतील, यांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा हे प्रशासन गेंड्याच्या कातडीच आहे आणि याबाबत हे दखल घेत नाहीत. म्हणून उद्याच्या एकोणतीस तारखेला शुक्रवारी कडेगाव एस टी स्टँड चौकामध्ये निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्याबाबत नंतर जर दखल घेतली नाही तर सोळा एक दोन हजार चोवीस रोजी या रस्त्याच्या स्पीड ब्रेकर अमरण उपोषण करणार होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील, याची दखल प्रशासनाने घ्यावी.